सोशल मीडियाची रील स्टार, 50 हजारांपेक्षा जास्त फॉलोअर्स, पोलिसांनी अटक केली आणि मिळाली धक्कादायक माहिती. वयाच्या 19व्या वर्षी गंभीर गुन्हे आणि लाखोंची चोरी. रील स्टार म्हणून सोशल मीडियावर प्रसिद्धीच्या झोतात असलेली एक तरुणी पैशांच्या मोहापायी बसमधील प्रवासी महिलांच्या पर्स चोरी करायची आणि तिला मदत तिचा प्रियकर करायचा. अशा बंटी आणि बबलीची पोलखोल नगरच्या स्थानिक गुन्हे शाखेने केली आहे. अहिल्यानगर जिल्ह्यात प्रवास करताना महिलांच्या पर्स चोरीचं प्रमाण जास्त वाढले होते. त्याकरता स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी या गुन्ह्यांबाबत छडा लावण्यासाठी शोध मोहीम सुरू केली होती. त्याचवेळी 19 नोव्हेंबर रोजी पाथर्डी बस स्थानकावरून एका महिलेची सोन्याचे दागिने असलेली पर्स चोरी गेली. हा गुन्हा नोंद होताच पोलिसांनी पाथर्डी परिसरात लक्ष केंद्रित केले. पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार कोमल काळे ही 19 वर्षाची तरुणी रील स्टार असून प्रियकराच्या मदतीनं पर्स चोरी करत असल्याची माहिती पोलिसांना मिळाल्यानंतर स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी कोमल काळे हिला पकडून अधिक माहिती घेतली असता तिचा 25 वर्षीय प्रियकर सुजित राजेंद्र चौधर ज्याच्या मदतीनं या चोऱ्या करत असल्याचे समोर आले आहे. या बंटी आणि बबलीकडून नवीनच बाजारात आलेला प्रोमॅक्स आयफोन तसेच ओप्पो कंपनीचा महागडा फोन, 6.5 तोळे सोन्याचे दागिने असा जवळपास 9,35,000 रुपयांचा मुद्देमाल स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी जप्त केला आहे. तसेच त्यांनी यापूर्वी बसमधील प्रवाशांच्या पर्स चोरीच्या गुन्ह्यांची कबुली दिली आहे. विशेष म्हणजे कोमल काळे हिच्या विरुद्ध बीड आणि अहिल्यानगर जिल्ह्यात यापूर्वी 3 गुन्हे नोंद आहेत. तर सुजित चौधरी याच्यावर दरोडा, जबरी चोरी अशा गंभीर स्वरूपाचे 8 गुन्हे विविध पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आलेले आहेत. कोमल काळे ही इंस्टाग्रामवर रील स्टार म्हणून परिचित असून तिच्या komal_kale_1 या आयडीवर 50 हजारांपेक्षा जास्त फॉलोअर्स असल्याची माहिती समोर आली आहे. हा गुन्हा स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरण कुमार कबाडी, सहाय्यक पोलीस निरीक्षक हरीश भोये, पोलीस अंमलदार सुरेश माळी, विष्णू भागवत, फुरकान शेख, दीपक घाटकर, भीमराज खरसे, बाळासाहेब खेडकर, किशोर शिरसाट, विशाल तनपुरे, प्रकाश मांडगे, भाऊसाहेब काळे, बाळासाहेब गुंजाळ, प्रशांत राठोड, भगवान थोरात, जालिंदर माने, महिला पोलीस अंमलदार वंदना मोडवे, भाग्यश्री भिटे, सारिका दरेकर, ज्योती शिंदे, सोनाली भागवत, चालक भगवान धुळे यांनी विशेष मेहनत घेतली.